पण व्य मात्र अर्धा सवण्यात काय झाला तुम्ही सांगायचे अर्धी सवा केली त्याने अर्धी आतण्या पाहिली अर्धी नाही पाहिली प्रश्न परमात्म्याची तर कमरापासून आणि कमरापासून खालची पायप सवण्याच्या खाली लोक लागली भजन केल्यामुळं मग खाईल्यानं भजन फायद्या गोली भजन थांब दिला मग थोडी चाली पाहतो

हाण्णा जर बोलणे खाली व्हायचं वाहतात पहिले दोष हाण लागली दुसरी तो हाण लागली तो मतोबी पहिलीच त्याचा सर्वात शेखा त्याशिवाय देऊ लागल्या खाली हणू लागल्या कृष्ण धवा करू लागला कोण धाव करू लागला धवा करू लागला कृष्ण परला त्याचा रे देवा किती आम्ही तपासो स्वयं मला ह्या ह्यात प्राप्त

<laughs> <laughs> कुठून तो म्हणजे सम काय अरे तुला सरोव माहीत आहे माझ्या संघानाको माझ्यातच आहे मला कळायलाय आणि माझ्या पुण्याची शिक्षा ती मला हे कळालं मला ह्याच्यातून सरव असं म्हणण्याबरोबर कष्ट मानला सुटला तो तुला तुम्ही कळाली चुकतो सुटला मान्य केले सुद्धा

यशोदेला प्रधाने सांगता यशोदेनं विसाचे ग्रहाने ऐकून कृष्णाला पाठी केलेली आणि कृष्णाला काही ताऱ्याला वास्तव ताराला पाठी झाले सर्व गोपाल घेऊन कृष्णबाद बातमा काही ताक्या पाठी घ्यायची आहेत प्रमाणे घ्याचेने आज कराक्या बात भरपूर झाल्यापण मी सांगायचं लागलो आणि जिथं चालून कलंगाच्या दारा खाली बसिलेला कृष्ण भगवानानं मेनू आपल्या कमराला आहे सर्व गोपाला बनविलेला आहे आणि सर्वात शिधुऱ्यास कमी गेल्या आहे कृष्ण परमात्मा भागी उभा आहे आणि कृष्ण परमात्म्यानं आपली शिधी त्या कृष्ण पर मिश्री तो सर्व काला झाला सर्वात कृष्ण सारख झाली दिव्यमय आनंदमय सचिता आनंदमय आणि सर्व कृष्णाच्या स्वरूपाला प्राप्त झाले अशा प्रकारचा ज्ञानाचा काला भक्ती रसाचा काला आणि त्या दह्या दही भाताचा काला कृष्ण परमात्म्यानं कळंबाच्या झाडाखाली गोकुळामध्ये यमुना नदीच्या काठी गोपाळुगामध्ये गेला आणि त्या तो काल्याचा उच्चार आता आपल्याला करायचा सांगताना अधिकार केला जिथं जिथं कीर्तन होईल शवा होईल दान होईल भजन होईल untuk mencari Sangka-cinta Sangga kasih, joko bhakti kau karma, आपल्या आपण आपल्या संसारातून मुक्त व्हा असा साधू सांगता मला आपल्याला एक निरोप आहे आणि हा निरोपात चर्चित की कीर्तनाचे शेवाय समाप्त करते फार गोपाल कृष्णाचा आपण वाट्याने गजेत करायचा गोपाल कृष्ण कृष्ण भगवानाच्या सर्व नंद देव देवतेच्या कुंभकणा केशव बाबांच्या चरणी करतो आणि तुम्हाला सर्वांच्या चरणी नतमस्त करतो आणि शेवी नाही तर ना पूर्ण विराम देतो Shabbat